अरे सकाळ सकाळ लागा थोडीशी लावू नको म्हणलं होतं तरी लावून आलाय का तू.
हा थोड्या नाईन्टी शिवार नाही जोर चालत.
अरे बघ की खाली बिली नाही साहेबांकडे काम होस्तोर जरा व्हायचं.
साहेब आहेत. साहेब
नाही साहेब, हा नमस्कार नमस्कार.
का रे पोरांनो?
अहो ती तुमचं ऑफिस आहे ना, ऑफिसला गेलो होतो.
हा बर का
हा अहो कामासाठी काम पाहिजे म्हणून आलो होतो.
बर काम पाहिजे वय?
हा
बर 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 भेटेल की.
हा भेटेल ना? अरे अरे नाही ती अहो त्याला कामाचा लय उल्हास.
ए लगा काय काय पडापडी झाडा झाडी लागेल की गाडाला का काय आत्ताच लागा पडापडी कसं कामावर लावायचं मला?
अरे नाही नाही ती नाही नाही ते काय झालंय कामाचा लय त्याला उल्हास पहिल्यापासून नाद, पण त्याच्यामुळं ती होत आहे तसं.
बर हा
मी काय म्हणतोय आम्हाला काम तुमचं हाय.
काम भेटेल तुम्हाला, त्याचं नाही काय, पण तुम्हाला शेतातला अनुभव आहे का शेतीतला?
हा लय काम केली आम्ही, <laughs> काय काळजी करू नका.
हा गावाकडची माणसं आहे, आम्ही काय शहरात राहतोय.
शेतातली शे- रानातली सगळी कामं जमतात का तुम्हाला?
अहो झाली.
सगळं सगळं
नाही तर पडा झाडी तिथं बी करा, म्हणजे झालं आमचं देवाळच निघालं.
नाही नाही
तुम्ही आता आमची परीक्षा घ्या, आम्ही परीक्षेत पासच होतोय बघा.
बस चालतंय, जावा कोयतं घ्या तिथलं, तो का असतील तिथं कोयतं घ्या आणि ते बिन कटिंग करायचंय तेवढंच, जावा जा.
हा हा
चालतंय. हो
दमाने चल का पाटा पाटा.
नाऱ्या अरे केवढा हापीस होत रे ती.
हा अरे हा पेज बी मोठं आहे आणि तिला का नाळे साहेबाला का समजून सांगला का घरची कामं करायला होते ऑफिसची कामं करायला होते रानातली काम.
हा का आपल्याला काय पैशाची म्हटले पण ते काम करायचं बसू इथं. हे घास कुठला आहे रे, पण ती कुठली व्हरायटी ध्यानात राहणार माझ्या.
अरे काय का किती वेळा सांगायचं तुला, तयवान टेन म्हणतात त्याला.
कुठली रे? तयवान टेन.
हा
अरे पण पहिलं असलं घास नव्हतं रे.
अरे हे आता कसं आहे माहितीये का, सगळ्या जमाना बदलत चाललाय तसं ती गवताचा प्रकार, ह्याचा प्रकार, त्याचा प्रकार सगळं.
हा अरे पण गाव ह्याला दुधाचा फरक आहे, दूध वाढतंय.
दुधाला शंभर टक्के वाढतंय दूध.
आणि तुला सांगतो नवीन कुठली ऊसाची व्हरायटी येऊ दे, घासाची व्हरायटी येऊ दे, आपलं फलटण तालुक्यातलं ते काय नाळे साहेब आपण कामाला आहे ते काय नाव त्यांचं, वसंत नाळे, पहिली व्हरायटी त्यांच्याच रानात येते, कुठनं बी हुडकून आणत्यात का.
हा हा आणि हा अरे तुला तीच कळा ना काय झालाय विषय माहितीये का, हे माणसाला मार्केटचं एवढं ज्ञान आहे की काय चाललंय की लगेच तीच धंदा करतोय.
हा हा सगळ्यात आधी येत या
हा मग ती काय नेमकं आणि पैसा मारणाचा आहे त्या माणसाकडे,
पैसा आहे लागा, पैशाशिवाय
पण लागा हातात सुटाना पैसा, पगार बी द्या ना माझा.
मग पगार नाही दिल्यावर घास गायब, त्याला तर कुठं हऱ्या नाऱ्याचा झटका माहिती.
<laughs> आईला अवघड झाले.
हा
होय हऱ्या, आता आपल्याला इथं थांबवले, परत ती गुरांची कामं कोण करायचं, म्हणजे ती आणखी डोक्याला ताण.
हा हा बघू खेचली तर काम नाही तर देऊ गुरवाड्याला सोडून, मग काय नाही लय लोड खेचल्यावर काय करायचं आपण तरी मग.
वाड्याला सोडायची कशाला, फुकूनच टाकायची डायरेक्ट, पैसा पाणी खर्चायला तरी होते तर.
हा तेवढा तेवढा आहे लागा. मला काय म्हणायचंय,
हा
गुरं तर विकूच आपण, ते काय आपल्यासाठी आज नवीन नाही.
हा हा
पण आता ही कुठलं तयवान ten घास नवीन आलाय, नवीन नवीन शेतकरी लय फिरकणार आहे तिकडं.
हा नवीन आलाय. हा
दोन चार दाबू साईडला आपणच मालक आहे म्हणून करून टाकू विषय, काय फरक पडतोय. हा
दाबायला काय नाही, दाबू शकतो पण एक आहे ह्याच्यात फुटीर काय होऊ नये, बाकी काय विषय नाही.
हम्म हम्म आपण दोघं फुटलोय का आजपर्यंत कोणाला?
अरे पण पुढचाच फुटल्या.
का तडावय तो गेलाय कोयता आणाय लावलाय त्याला पुढं मागाशी आपण.
हा हा आपण ते कवा यायचं
फुटल्यावर देऊ मुंडकं सोडून आतमध्ये घासात फेकून, सुट्टी नाही तर बॅट बॉलच खेळायचं.
हा
का तडा ते झाले हो ए हाय गय नाही
हा आणि ऐक की उद्या एक चार पाच बाया कामाला आहे.
येतो आयला मग त्या संगीला सांगितली कुठलं येड येत आलं ते नाही तर आयला काय तर वाचतंय कोण येतंय काय रू लगा लगा शेतकरी आलेला दिसतोय बरं का.
हा मग काय काय माहिती तुला का. अरे शेतकरी असला असतो वयला का बुटन बिटन घालून आलाय का येऊ.
अरे येऊ दे येऊ दे खपटकीन ताबा
हा थांब की आयला अरे लका हे बुटन बिटन घालून आलंय.
इकडे आला असणार रे.
राम राम पाहुणं.
हा राम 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 राम.
राम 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 राम.
हा बसा की बसा की.
हा, नाळे साहेबांचा हाच प्लॉट ना?
हो हो नाळे साहेबांचा हीच प्लॉट आहे. हा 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 हा
बर बर.
मग काय म्हणताय, काय काम काढलं नाळे साहेबांकडे?
घास न्यायला आलोय.
शी
हो
बस
बेन नाहीच वय.
हो, बेने न्यायला आलोय.
किती एकरच लागायचे?
अर्ध्या एकराला.
अर्धा एकर?
हो.
हा
लय गिरायक पाहुणं तुम्हाला सांगतो, गिरायकच हाटाना नाकी नव आलंय नाळे साहेबाच्या.
हा हा
एक गे
नाळे सर कोण आहे तिथे?
नाळे साहेब आहे.
हा,
हा, नाळे साहेब.
नाळे साहेब हे काय येत बसल्यात आणि मी आपलं काम करायचं त्यांचा
हा
अच्छा.
हा, मीच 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 नाळे साहेब आहे.
असा विषय झालाय. ते मग घ्या व्यवहाराचं ठरवून.
हा अरे तुम्ही काय करा जब्यान दोघं काढाय घ्या.
हा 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 लागेल लगेल काय झब्याक वायता घेऊन येतोय तुम्ही व्यवहारात ठरवून घ्या आणि गावातले असली चार दोन गिरायक तरी सांगा म्हणा.
मी घेतो ह्याचा. हा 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 अरे हा ती काळजी करू नको.
हा हा घ्या बोलू साहेब.
हा कामाचं यस ये ये.
बाई नाळे सरांनी चांगली शेती केली, घास तर चांगला दिसतोय. ह्यातलंच नाही मला बेन. हो मध्ये चांगलं येईल, हिरवगार दिसतंय.
जब्या ह्याला मी काय करतो माहितीये का, बाहेर काढतो टमटम यायचंय.
हा कर.
हा का थोडं काना कानाला का नुसतं चालतंय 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 करतंय, काम करतोय कमी तुला ही तर वाय काना बसतंय थोडकी.
हा चालतंय. सोडतो सोडतो.
जब्या कधी यायचं रे टमटम? हा कोण आहे?
अरे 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 पण अरे पण अरे पण अरे काय झालं? अरे काय झालं?
अरे हत्तीने घास खाल्लाय. अयो, अरे नाही नाही नाही, घासाने हत्ती खाल्लाय का त्याने घास काय माहिती.
अरे थांब, अरे थांब, संगी सोडली आता माझ्या माग लागलाय. थांब, तुला सुट्टीच नाही बघ.
हा आताशी कसं मोकळं झालं का वाटतंय. चार पाच गिरायकाला गांडा भरलाय, कमीत कमी वीस पंचवीस हजाराचं काम झालंय. अरे जब्यान हर्या एवढी खुश होणार आहेत, बोलायचंच काम नाही त्याच्या आईला काम
अरे अरे इकडे कुठं
अरे काय का माझा राडवा आला घेत लगेच आला का आडवा.
मग?
काय आता तुझं?
काय नाही गेलतो, ट्रॅक्टर बंद पडला होता, इकडे खाली गेलतो.
अरे मी चालू आहे तिकडं ते नाही साहेबांकडे का मला आहे तिकडं मी आता
आता तिकडं तिकडं तर नीट करा.
तिकडं नीट करा म्हणजे काय. अरे का काय तुझ्या त्या चेअर बॅटरीचा का ते बी जुन्या पाण्या खराब झालेल्या बॅटरी इकल्या तर अख्ख्या गावातला का बोंबा बोंब तुझी. हा आणि चांगलंच केलंय आतापर्यंत, आम्ही कोणाचं वाईट केलं रे?
ते सांगितलं त्यांचं तर चांगलं करा असं मला म्हणायचं होतं.
अरे आम्ही आतापर्यंत सगळ्यांचंच चांगलं केलंय, कोणाचंच वाईट केलं नाही आयला.
हा.
बरं मी चाललोय आता तिकडं रानात, तुझं काय?
हम्म. काय नाही, मी बी चाललोय आता दुकानावरती, आलतो ट्रॅक्टरचं हे करायला.
बरं बरं करा करा तेवढीच कामं करा तुम्ही. अरे काय तुला सांगायचंय, लय काम मरणाचं काम नाही साहेबांकडे येईल का.
हा हम्म.
अरे काय तिला का ती नुसतं डोळं काढून द्यायला एकराचं दोन एकराचं चार एकराशिवाय गिरायक येणार का नाही साहेबाला.
हा हा
काय फुटवायला का त्याला, चोरात काम आहे.
जरा
तुला बी करायचं असलं करून टाक.
बघू, मी सांगतो तुला मी करायच्या वेळेस.
हा
पण आता मी जातो दुकानावर, बऱ्याच वेळ झाला मी आलेलो.
बर बर जा तू दुकानावर जा जा.
जाऊ का मी दुकानावर?
मी बी जातो आता रानात. I I काम जोरात चाललंय बर का, पंगतच लावली अजून. मुकादम I I मुकादम कांडे तुटती का?
हम्म.
अहो लक्षात ठेवा, मिसऱ्या बिसऱ्या काय घासू नका गाड्या. काम आज जीवा येईल एवढं काम आहे. त्या नाळे साहेबांनी अशी चिठ्ठी दिली ती हातात.
हा.
अहो सात सात हजार हो करावं लागते आज कांड्या तुम्हाला. आज
आता एक वाजली, कधी कांड्या करायच्या?
अहो सगळं खरं झालं, आज बाजार दिवस आहे, काम केलं तरच पैसे देणार आहे ती.
हा.
मावशी बरं चाललंय का? उरका पाटा पाटा, मी बाजाराचं पगाराचं बघतो. हा उरका उरका, पाय बघून हा ना.
हो, राम राम पाहुण.
राम राम राम.
होय हो, ते वसंत नाळे कुठे आहे हो?
का हो, मीच आहे की.
ते पांढरा टोपी पांढरा शर्टवाला ती कोण आहे तो?
ती काम करायची.
आता चौथा दिवस आहे, त्यांना आपण तीन हजार रुपये दिले बेण्यासाठी, ऍडव्हान्स देऊन गेलतो, अजून बेणं झालं नाही आपल्याला.
म्हणजे तीन हजार पैसे त्यांना, तीन हजार रुपये त्यांना तुम्ही दिले होय?
ऍडव्हान्स देऊन गेलोय.
म्हणजे कामगाराकडे पैसे दिले होय?
कामगार आता कामगार होते का मालक होते आपल्याला काय माहित नाही.
तुम्हाला पण तुम्हाला कामगारातला मालक मालकातला फरक कळायला पाहिजे राव.
आता ते तिथं तोडत होते म्हणून तीच मालक शेतकरी असेल म्हणून शेतकरी सारखं दिसलं, मालक बी शेतकरी सारखा राहतो.
अहो ती लबाड आहे ती, जाऊ द्या, चला आमचं चुके, चला मी तो त्यांच्याकडे घेऊन जातो, चला चला.
ठीक आहे ठीक आहे, चला.
तुझ्या आईला रे, काय एक नवीन भूतच आलंय गड्या गावात. जब्या कुठं गेला काय माहिती.
अरे
अयो ना रे आला होय.
अरे
ये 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 लय आधार वाटला रे तो आल्यावर.
अरे काय तुला सांगायचंय,
जीवाचा जीव लय मित्र, लय आधार वाटला रे बाळा.
अरे काय झालंय,
काय नाही घाम पुसतोय.
लय कष्ट केले दिसते का.
अरे कष्ट म्हणजे काय, तू गेल्यापासून माझी सारखी कामाची पळापळी चालू या.
आणि तिथनं तर मग रांगत येताना दिसला ह्यातनं.
नाही ती काय झालं थोडं रांगलं का नाही नुसतं पायाला कवर लोट दे तू, हो दे ना कोपरा बी मजबूत, असा माझा हिशेब आहे, दुसरं काय नाही.
हा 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 हो खूप.
बरं ती हा हा
अरे आनंदाची बातमी, पाच सहा गिरायकाला गांडा घातला मी, घातला घातला शंभर टक्के.
गंडा घातला त्यातला हजार रुपये दे पहिला.
अरे का
अरे ती जब्याच्या बायकोच देऊन टाकायच्यात नाही का आपण खराचलं.
लोका जयबेच बायकोच
अरे ती सकाळचं हजार रुपये होतं ना, ती जब्याच्या बायकोनी जब्याने काय केलंय, लग्न केलंय ते माहित बी नाही.
काय बोलला?
आणि ते हजार रुपये जब्याने आणलेलं का नाही, ते बायकोनी दिलं तर गणपतीचं सामान आणाय.
होय, मग कशाला रे बिचारीचं घ्यायचं का?
हो नाही नाही तीच म्हणलं आपलं देऊन टाकाव. अरे आलती ना ताना ताना करत.
होय हा हा बर
अरे माझा हल्ला वाल जब्याला कसा घेतो पायाखाली, घेतली दोघं सगळ्याच पायाखाली, म्हणून तर मला घाम आलाय.
होय.
मी लय बेकार माणूस, तुला तर माहिती आहे पहिल्यापासून.
पण जबेच म्हणजे मॅचिंगला बायको कसली आहे त्याची?
हा ऐकू हे असलं म्हणाय काय अडचण नाही.
हा
अरे लय मोठी असा मी आपल्या पुढे टिकाय टिकाय का वा टिकती वय, टिकू शकत नाही, तुला माहिती नाही येडबळ.
हा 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 हा
हा लय बेकार माणूस मी, एकदा जर बिन असलो ना, पण मी बिनसत नाही शक्यतो.
नाही नाही म्हणजे
हा
दिसाय म्हणजे असं रांगड्या का?
अरे लय मोठा आहे, लय जब्या, मला वाटतं एक चार पाच जब्या टाकावं लागते त्यात.
हा होय नाही तू
हा पण मी बेलो ना, शेवटपर्यंत लढलो. हा एवढी मोठी बाय पण मी पळवून लावली. हा, लय हा
अरे मुरडाच पडलाय पोटात माझ्या, कळत आली यार.
मुरडा. अरे पळापळी माझी झाली आणि तुझ्या पोटात कळ कस काय आली?
नाही आता अचानक आली यार.
हा हा हा
आणि काय आहे ना, तुझी हुलियाजी सांगितलं का नाही असं समोर दिसतोय रे मला.
हा डोळ्या पुढे दिसतोय, दिसणार.
मग काय
अरे माझं स्पष्टीकरण देणं म्हणजे एक नंबर स्पष्टीकरण असतं पहिल्यापासून.
अरे अरे
अरे मी शिक्षक होता आता राहिलो. हा हा
तू तू काय कर, तू काम कर, मला आली कळ.
आ काय आ आयला लगेच का? ए कोण आहे रे? ए लगा उठ भाडे माझी, मी रका किती बेकार माणूस.
उठ भाड्या.
अहो येऊ राम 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 राम. कांता ताई काय नाव तुमचं? शांताबाई का शांता वहिनी?
तुम्ही राव मालक बघत नाही, कामगार बघत नाही. मालकातला आणि कामगारातला फरक कळत नाही का तुम्हाला?
हो, पांढरं कपडं पांढरं टोपी होती म्हणलं, ती म्हणली आम्हीच मालक आहे.
बरं बसू, थांबा बाई दोन मिनिटं. बरं बसा. लय क कठाळूया. बघायचं, चौकशी करायची. कुणी पैसे मागल उद्या तुम्हाला, तुम्ही त्यांच्या ताब्यात पैसे देणार का? हे हरामखोरा, हरे कुठे? हरे
अरे अहो, वाघ आलाय.
नाही नाही, हरे कुठे? कुठं वाघ आलाय? नाही नाही, हरे कुठे मला सांग.
वाघाच्या तावडीत गाव.
हरे कुठे सांग.
अहो, अरे वाघाच्या तावडीत गावलाय.
कुठल्या वाघाचे बघू, मला बघू.
अहो लय मोठा वाघ आहे, मला वाटत नाही हरे वाचल म्हणून.
हे शे हे हे शेतकरी ओळखतो का?
हा, कोण आहे?
ओळखतो?
नाही माहिती ध्यानात नाही कोण आहे.
नाही नाही, ओळखतो का? कोण आहे हे? कोणीकडे ह्याच्याकडे पैसे दिले ना तू?
ओळखता? हो, यांच्याकडेच दिलेला ना तीन हजार रुपये. अहो तुम्ही त्या दिवशी तीन हजार
काय रे,
हो
रुपये
किती किती जणांकडे
हा
घेतलं.
पैसे दिले?
हा आठवलं.
किती जणांकडे पैसे घेतले?
हो नाही साहेब आठवलं की दोन मिनिट सांगतो.
नाही नाही, किती सांग सांग सांग.
हाय का काय झालं, याल तर पाहुणं बरं का तिथं घेतले त्यांच्याकडून ऍडव्हान्स घेतलाय तीन हजार रुपये.
हां हां हां
अं, काय ती घरी ठेवलाय.
हां
मी माझ्या पोटात जरा कळ मारते जुलाब होते तर मी घरनं पैसे बी घेऊन येतो, जुलाब बी लागलेत मला.
हां बरं, तुझ्याकडे बघतोस, थांब.
अहो थांबा की नाही साहेब राव, तुम्ही माझं ऐकून घ्या.
न हां हां
माझे आता परिस्थिती लय नाजूक झाली, मी तुमचं पैसे बी आणून देतो.
हां
मला जुलाब लागले.
जोडीदाराला सोडून तू कुठं पळतोय?
हा पळत नाही मी, जुलाब लागले मला.
हा, थांब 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 थांब.
अयो
अरे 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 थांब, मला बेण्यात बाहेर येतोय. अरे थांब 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 थांब, माझ्याकडे बघतेच आता.
शांत शांत.
ए कोण आहे तू? मला ओळखलं का?
हो तुम्हाला होय ओळखलं की मगाशी सांगितलं की हरेने.
काय सांगितलं?
हा, ती ती अं, कोणाची? हा हा जबेची बायको. हा सांगितलं की सांगितलं. हा, हा, काय झालंय वहिनी माहिती का, मी लय अर्जंट मध्ये या तर कसं आहे लय अहो जुलाब लागल्यात मला, अर्जंट गेलं पाहिजे.
有人。